पण हे कशामुळे अशी सिच्युएशन का आली? काय झालं होतं?
तोच फाडायला लागला सगळं.
अब उहे कुटा सीरियस हो गो नॉर्मल छ। हाँ हाँ भात दिया ठीक है, धन्यवाद।
नमस्कार, चौफेर वार्तामध्ये आपलं स्वागत आहे. मी आता सध्या इथे शिवाजी हॉस्पिटलच्या बारा नंबरच्या बालरोग कक्षाच्या बाहेर आहे आणि आपल्यासोबत आज अ, इथे सह्याद्री शाळेचे म्हणजे सहकार विद्या प्रसारक मंडळ कळवा इथले ट्रस्टी आहेत आपल्यासोबत अ, विधाटे साहेब. ते आपल्याला अ, त्यांच्या त्यांच्या त्यांच्यातर्फेच आपल्याला काही माहिती देतात.
आज दुपारी चार वाजताच्या चार वाजून दहा मिनिटांनी साधारण मला फोन आला आमचे सुपरवायझर बोरसे सर यांचा की शाळेमध्ये अशी अशी अन्नामधून जे पा शालेय पोषण आहार येतो त्याच्यामधनं विषबाधा झालेली आहे, तर तुम्ही लवकरात लवकर कार्यवाही करा. तर मी आपल्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयाचे आणि राजीव गांधी मेडिकल कॉलेजचे अधिष्ठाता श्री राकेश बारोट सर यांना ताबडतोब फोन केला दुसऱ्या मिनिटाला. तर त्यांनी पटकन एक ॲम्ब्युलन्स शाळेवर पाठवून दिली. प्रत्यक्षदर्शी मला बोरसे सरांकडनं असं सांगण्यात आलं की चार मुलांना उलट्या झालेल्या आहेत आणि आठ मुलांच्या पोटामध्ये दिसतंय. म्हटलं बारा मुलं आहेत तर ठीक आहे, एक ॲम्ब्युलन्स ठीक आहे. त्या हिशोबातून मी त्यांना सांगितलं एक ॲम्ब्युलन्स पाठवून द्या. त्यांनी ॲम्ब्युलन्स पाठवली. दहाव्या मिनिटाला ॲम्ब्युलन्स माझ्या शाळेवर आली आणि इमिडिएट त्या मुलांच्या हाती पूर्ण व्यवस्था करून ठेवलेली असल्यानं त्यांना अर्ध्या तासामध्ये माझ्या शाळेतल्या अडतीस विद्यार्थ्यांना सलाईन लावून ट्रीटमेंट दिली आणि सगळेच्या सगळे विद्यार्थी आता व्यवस्थित आहेत, सुखरूप आहेत, काळजी करण्याचं काही कारण नाही आहे. अशा पद्धतीने त्यांनी जे काम दहा ते पंधरा मिनिटांमध्ये अडतीस मुलांना सलाईन लावून ट्रीटमेंट देण्याचं काम केलं, खरंच उल्लेखनीय बाब म्हणावी लागेल. कारण दोन मिनिटाच्या अंतराने ते ॲम्ब्युलन्स पाठवतात शाळेवर, शाळेवरून पेशंट सगळे माझी शा विद्यार्थी विद्यार्थिनींना उचलतात आणि त्यांना इमिडिएट हॉस्पिटलमध्ये आणण्यापूर्वी सगळ्या बेड तयार करून ठेवतात. आणि खरंच उल्लेखनीय बाब आहे. डॉक्टर माळगावकर सर सुपरिटेंडंट आहेत ते, ज्यांनी अधिष्ठाता श्री राकेश बारोट यांच्या सांगण्यावरून कार्य केलं आणि त्यांचे सहकारी जयेश पनोत सर आणि प्रज्ञा जाधव मॅडम यांनी खरंच खूप मोलाचं सहकार्य केलं. त्याच्याबरोबर राहुल रत्नाकर हे डॉक्टरसुद्धा खूपच ॲक्टिव्ह राहिले आणि आम्हाला खूप चांगली सर्व्हिस इथे मिळाली.